नमस्कार, मी जयेश सावंत पुन्हा एकदा konkani Manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मनोहरगड, सावंतवाडी कुडा या ठिकाणी आहे हा गड. या गडाचं नाव आहे मनोहर मनसंतोष गड. मॅपला टाकला तरी तुम्हाला समजेल. चला तर मग आता वरती येतो आहे. इथे येते वातावरण खूप छान होतं एकदम, म्हणजे डोंगरामधून सगळं धुका आहे बघा, हे बघा. आणि तुम्हाला वाट समजणार नाही त्यासाठी तुम्ही मॅपच टाकून यावं लागेल. आम्ही पण मॅप लावलेला, त्यामुळे इकडे व्हिडिओ करता आली नाही, म्हणून इथे आल्यावरती व्हिडिओ केला आहे.
झेंडा वगैरे दाखव मला.
तर बघा तिथे झेंडा लावलेला आहे, जाऊया. हे बघा गाडी इथे पार्क केली आहे. हा दादू प्रकाश सावंत. चला तर मग जाऊया. चला तर मग आता जाऊया आपण वरती. बघा तिथे बोर्ड आहे, ते बोर्ड खरं म्हणजे पडलेलं तिथे, त्यामुळे आम्हाला समजलं नाही वाट कुठे आहे ती. आम्ही जरा पुढे जाऊन आलो पाठी परत. हे बघा तिथे बोर्ड आहे गडाकडे जाणार रस्ता म्हणून. इकडे गडावर यायचं आहे, इथे जरा उभं, हे बघा असं जरा वरती चढायचं आहे, त्यामुळे जरा दम लागतो.
लक्ष ठेव, ती माती पडलेला दिसतात, ते बरे दाखव. म्हणजे आपण हळूहळू असं खाली खाली. ती बघ ती घरा आणि ती माती पडली अशी रस्त्याची ती.
इथे धुकं बघा किती आहे ते, इथून काहीच समजत नाही कसं काय आहे ते. आणि हा डोंगर चढायचा तो सर असा वरती जायचा आहे. तो बघा दादू दिसत असेल तुम्हाला. तर हे बघा आता तर मी इथे आता वरती आलो आहे थोडं, इथे बसायला आहे आपल्याला. इकडे बघा बसण्यासाठी गेलं आहे आता इथे दुर्गम मावळा प्रतिष्ठान कोकण विभाग यांच्याकडून हे लावलं आहे. इथे पण हे बघा आहे काय लिहिलेलं.
आता आपल्याला इथून परत वरती जायचं आहे. चला तर मग जाऊया. इथे सुरुवातीला जरा जास्तच दम लागला म्हणून तिथे आम्ही बसलेलो. आता इथे या जंगलात <laughs> जातोय. आता पण दमच लागलाय. इथे धुकं पण खूप आहे. रेनकोट घेतलाय काढून, रेनकोट घातला नाही कारण पाऊस नाही, घाम यायला लागला कारण दमत तसं लागला. इकडे पायांच्या खुणा जरा मोठा आहेत वाटतं. इकडे गौरेडे आहेत वाटतं. इथे सर्व जंगलच जंगल आहे. हे गौरेड्यांचं शानपण आहे बघा. खाली काहीच दिसत नाही कसं काय आहे ते, कारण इथे धुकं तेवढं आहे. हे बघा धुकं बघा काय आहे ते, काय समजत नाही. दमायला जाम झालाय.
हे इलं काय व्हिडिओ करायची ह्याच्यात नाही.
होय,
आज नाही उद्या ढकलणार आहे.
इथे हा दगड बघा केवढा आहे तो. तो आता काहीतरी कोसेल तिथून.
हे बघ इकडून निघालाय बघ. पावसात भरपूर यायचं धोकादायक का?
हे असे दगड खूप धोकादायक असतात, कधी का होईल सांगता येत नाही. बघा इथे चर गेलाय, खरं म्हणजे हा कोसळलाच आहे. छोटा धबधबा. पाऊस नाही म्हणून, नाहीतर पाऊस असला असता तर मग इथे जोरात पाणी आलं असतं. बघा ही वाटच बंद झाली असते आपल्याला जायला इकडे. पाऊस नाही म्हणून म्हणजे खूप बरं झालं. आता हे बघा ती चकोरी आहे ना, तिथून आता आम्ही असं चालत आलो इथे. तिथून खाली असा तिथे व्हिडिओ केले ना कारण मोबाईल भिजला असता. हे बघा पाणी वरून असं पडतंय. फायनल चालत चालत आल्यावर थोडंसं आपल्याला काहीतरी आशेचं किरण दिसलंय. हे बघा इथे बोर्ड आहे,
दोन दोन वरती बघ.
दोन बोर्ड आहेत. पाहूया काय आहे ते.
किल्ले मनोहर व मनसंतोषगड, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सह्याद्री प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आणि वन विभाग सावंतवाडी, shivapur व गोठवेवाडी ग्रामस्थ यांनी इथे लावलेलं आहे. इथे हे बघा, तिथे पण आहे काहीतरी लिहिलेलं. मला वाटतं इकडून बारीकशी वाट आहे. तर आता वर आहे. ते बघा अजून एक आहे. हे बघा इथे पण आहे. इथे गडावरती कोणती कोणती ठिकाणं आहेत, काय काय आहे, सूचना फलक. एक मिनिट, हे बघा ते दाखवलेलं आहे. हे बघा आता आपण इथे आलो ते आपल्याला हे बघा इथे तटबंदी दिसली आहे. आता बघूया वरती किती आहे ते अजून. आम्ही इकडे आलो आहे पहिल्यांदाच. तुम्ही असं कधी एकटे येण्याचा प्रयत्न करू नका, वाट वगैरे चुकायची खूप शक्यता असते. आम्ही पण आता हा हा हे बघा इथे शिडी लावली आहे.
ती दाखव नंतर रे.
चला तर
रिस्की आहे जरा, काम नाही.
पाऊस आलाय, व्हिडिओ करायला भेटत नाही सरळ. हे बघा इथे शिडी आहे. पाऊस, मोबाईल भिजतोय, पाऊस आहे त्यामुळे मधी व्हिडिओ करता आली नाही थोडा वेळ. तिथे पायऱ्या होत्या, इथे थोड्या पायऱ्या आहेत पण ते दिसणार नाही तुम्हाला जास्त. हे बघा या पायऱ्या होत्या, ते आता पाण्याच्या प्रवाहामुळे ते वाहून गेलेत असं. हे बघा दगडी पायऱ्या आहेत. हा जंगल खूप वाढलं इथे, रान वाढलं आहे. हे बघा ते तटबंदी आहे, तिथे काहीतरी आहे, तिथे जातो आता. नंतर तिथे एक व्ह्यू पॉईंट आहे आपला, तिथे पण जायचं आहे आपल्याला त्या टोकावरती.
कोणच नाही.
हो ही बघ वाट आहे बघ.
हो, कोणतरी गेला.
हे बघा इथे काहीतरी आहे. इथे छोटासा इथे बाथरूम आहे असं वाटतंय तरी. हे बघा संडास आहे का, संडास इथे वाटतं बघा, इकडे संडास आहे. बाग कशी सोय केलेली आहे तिथे. आता आपल्याला इथून असं तिथे वरती जायचं आहे. त्याला असं सावकाश रे बुडबुडीचा.
हे चांगले पाय जातात आता ते. मला तुटला वाटतं. पडला का?
आता तिथे दादूला विहीर सापडली आहे, तिथे आता आपण जाणार आहोत. त्याआधी हा एकदा व्ह्यू बघून घ्या. हवा एकदम छान सुटली आहे, सर्वकडे धुकात धुका आहे. हे इथलं वातावरण बघा कसं आहे ते. हे बघा इथे धुकं धुकं आहे. बघता बघता धुकं एवढं वाढलंय की दादू कुठे आहे तो आता आपल्याला माहीत नाही. चला तर आता बघूया तिथे जाऊन कुठे आहे तो. हे बघा काय दिसत नाही. आता आता जरा हवा सुटली तर धुकं साईडला गेलं, त्यामुळे आता थोडंसं बघा दिसतंय. मगाशी तर काहीच दिसत नव्हतं. इथे विहीर आहे, ती बघूया आता. हवा सुटली बघा इथे. पाणी बघा किती आहे ते. पाणी काढण्यासाठी ते काढणं पण आहे. केस बघा कसे पिकले आहेत ते. पिकले <laughs> होय, पिकले नाही ते खरं म्हणजे, ते धुकं लागलं ते बघा कसं दिसतंय.
दिसत तरी तुका? गडावर फॉग चल रहा है भाई.
<laughs>
धुक्यावर कसली जाम हा.
इथे ठिकठिकाणी आपले भगवे ध्वज लावलेले दिसत आहेत. तिकडे मागे पण होते, आता हा बघा इथे पण आहे.
इथे आपल्याला झेंडा लावलेला आहे इथे बघा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सिंधुदुर्ग 19 फेब्रुवारी. हे इथलं गेलं 2000 पुढे काहीतरी होतं ते गेलं आहे.
दिसणारच नाही.
बघा आता आपण आहोत ते मनोहरगडावरती. आणि हा बघा हा इथे जरा समोरच आहे तो बघा, तुम्हाला दिसत असेल जरा थोडं थोडं.
त्यांना व्हिडिओ दाखव नंतर.
तो आहे तो तिथे मनसंतोषगड. इथे धुका आहे त्यामुळे काय समजत नाही. इथे मध्ये दरी आहे पूर्ण अशी, ती बघा काय दिसणार नाही तुम्हाला इथून. पण तिथे आहे तो मनसंतोषगड आहे आणि हा मनोहरगड. सो इथे दोन गड आहेत. आता इथे थोडा वेळ थांबलो आहे बघा. आता बिस्किट आणलं आहे दादूने, हे बिस्किट खाणार आहोत आता. हे बघा,
विषय विषय सांग, आपण न्यायचे नाही म्हणून आपली जबाबदारी.
हा इथे गडावरती आल्यावरती इथे कचरा वगैरे काय करायचं नाही. आपण वरती आणलेली प्लास्टिक पिशवी वगैरे असेल ती घरी घेऊन जायचं, परत खाली घेऊन जायचं.
यांची साखर ही वितळली नाही कशी रे सांग. काय येतं
तो बघा आता तो पॉईंट आहे तो आपल्याला दिसतोय, तो बघा तिथे आहे तो. पण आता थोड्या वेळाने आता बघा कसं धुकं वाढणार आहे ते, कारण ह्या साईडून खालून धुकं येत आहे आता हळूहळू. तुम्ही बघा आता, हे बघा हा इकडून धुकंच येत आहे.
दुका दाखव येतात आता.
आता बघा तिथे तिथला तो भाग आहे तो पूर्णपणे गायब होणार आहे दिसायचा आपल्याला.
नाही कमी झाला पण नाही म्हणायचा धुका गेला म्हणजे.
हा ऊन पडलं असल्यामुळे <laughs> धुकं गायब झालं नाही तर बघा मगाशी आणि आताच्या ह्याच्यात फरक बघा किती आहे तो.
बॅटरी उतरत दिली हा लवकर काय तर करू काय.
तो बघा तिथला तो जो भाग आहे तो बघा गायब झाला पूर्णपणे, बघितलात? आता परत दिसेल. एवढा धुका आहे इकडे. तो बघा परत दिसला. इथे धुकं असं चालूच आहे इथून. <laughs> तो बघा तिथे गौरेडा आहे, धुक्यामधून काय दिसत नाही तुम्हाला.
गौऱ्याला नाही बसला तुला आमका तो.
आता ऊन पडलं त्यामुळे आम्हाला पण काय दिसत नाही. पण तिथे गौरेडा आहे, तो बघा बसलाय तिथे, एकटाच आहे. धुका झाला आता पूर्णपणे. फोटो दिसता
तो तो शेपटी बिपटी हलवता म्हणे तो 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 बघ. हम्म?
बघला तिथे <laughs> गौरेडा आहे तिथे.
माका सांगत होते.
तिथे गौरेडा आहे पण तुम्हाला ना इथून दिसणार नाही. तो बघा एकदम बारीक एकदम,
फोटो दाखव नंतर, फोटो काढलाय त्याचा.
हा फोटो काढलेला आहे तो बघा.
आता व्हिडिओ दाखवतो, फोटो दिसतो ना.
धुका येईल रे तेवढ्यात. तो बघा तिथे, हा बघा बसलाय तिथे
गवारेडा गवारेडा.
गवारेडा. तो तिथे शेपटी हलवतोय, ते तिकडून आम्हाला इथे दिसतंय ते, पण तुम्हाला एवढं लहान एकदम बारीक असं दिसणार नाही. तो बघा आता उठून बसला, उभा राह.
मम्मी फोन.
तर आता तुम्ही बघा आपण तिथून आलो. तो मनसंतोष जो गड आहे तो आपण तो तिथून बघितला आहे. म्हणजे आता आपण आहोत तो manohar gad, आणि जो बघितला तो मनसंतोष गड. आणि त्याआधी आपण येथे वाटेमध्ये आपण ते गवारेड्याचे पावलं बघितलेली, ती पावलं पण आता तिथे बघितली आपण. तो गवारेडाच बघितला तिथे आपण. तुम्हाला फोटो साईडला लावीन, कारण व्हिडिओमधून तेवढं क्लिअर दिसणार नाही तुम्हाला. फोटो काढला आहे, फोटो लावतो तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये साईडला, बघा तुम्ही. आणि हे बघा आता आपला धुका आहे ते जरा कमी झाला, त्यामुळे हे बघा कसं वाटतंय ते. हे बघा कसं वातावरण वाटतंय ते. ढग काय थांबत नाही द्यायचे. चला तर मग आता पुढे जाऊया आपण. हे बघा हे आपल्याला जाऊन बघायचं आहे काय आहे ते तिथे. तिथे खाली गुहा पण आहे असं वाटतं, नैसर्गिक गुहा, ती पण जाऊन बघायची आहे. पण तिथे दिसली तर तिथली वाट फक्त सापडायला पाहिजे आपल्याला.
आता जिथून जात होतो आम्ही या रानामधून, तर पुढे तलाव आहे, आम्हाला माहीत नव्हतं. चला चला मग ते तलाव पण बघूया. आधी या रानातून बाहेर होऊया. हां, हेच ते तलाव आहे, लहान आहे, छोटा आहे. हे इथे साफसफाई केलेल्याची व्हिडिओ वगैरे होती. हे बघा, पुढे जाऊया. रानामधून आपण बाहेर आलोय.
वाड्याच्या उशीर म्हणा, वाड्याच्या.
या गडावरील वाड्याचे अवशेष आहे ते. तिथे जायला नक्की वाट नाही, त्यामुळे जात नाही आम्ही तिथे आहे. नाही तुम्हाला तिथे जाऊन दाखवलं असतं. हे तिथे आहे तो, तिथे उंच भाग आहे, त्यामुळे तिथून जायला नाही भेटत. इथूनच कुठून तरी आहे, पण तिथे सर्व रान वाढलं आहे. रान आहे ते आमच्या डोक्याच्या वरती वाढलं आहे, त्यामुळे तिथे जात नाही. चला तर मग दुसरीकडे जाऊया. बघून घ्या इथे काय काय आहे ते. तिथे आपल्याला विहीर भेटली. इथे हा वाड्याचा अवशेष. त्यानंतर इथे एक लहान छोटंसं तलाव आहे. तलावानंतर इथे शौचालय पण आहेत. त्यानंतर इथे तटबंदी अजून आहे चांगल्या प्रमाणात. इथे नैसर्गिक गुहा आहे, गुंफा आहे, ती जरा बघूया तिथून दिसते का आपल्याला. रान वाढलं त्यामुळे दिसेल की नाही शक्यता कमी आहे सांगायची.
नाही रे. त्यात ते चटपटी पडली आज.
इथे हे बघा धबधबा आहे छोटासा. गुफा इथे लोकेशन दाखवत होतं, पण हे कुठे आहे ती दिसत तर नाही आहे अजिबात, त्यामुळे जाऊन देत.
रॅप.
चला मग आता गडावरून आपण खाली उतरूयात. मगाशी व्हिडिओ करायला भेटले ना, कारण पाऊस पण आलेला आणि वाट पण आम्हाला माहीत नव्हती, ती चढायला जरा अवघड झालं आपल्याला तिकडची वाट. त्यामुळे चला आता वरती जायला पाहिजे आपण. चला मग हळूहळू बघूया काय कसं काय ते. घेतलं. हे अशी उभं असं उतरायचं आहे.
आता शिड्या उतरायच्या आहेत, तिथे बरोबर नाही थोड्या, तरी पण आता जाऊयात.
म्हणजे एकदम तुम्ही गेले तो क्लिअर काय नाही अजिबात. काय नाही फालतू
ते बघा आता तिकडून आलो आपण. हे बघा आता खाली उतरतो, आता झालं आपला.
धुक्या घराला मग सांगड
<laughs>
जाम धुक्या जाम
चला तर मग आता गाडी कुठे आहे ती जरा बघूया, सापडत नाही जरा. आपण उतरलो आहे जरा पुढे, गाडी तशी राहिली आहे वरती. चला तर मग बघूया आता कुठे आहे ती गाडी. जास्त जरा वाट चुकल्यामुळे जास्तच खाली गेलो.
जातो या.
आता गाडी आहे तिथे जातोय चलत.
हे बघ, पावसात धोकादायक दाखव, धोकादायक
इथे बघा पावसामुळे इथे अशी दरड कोसळली आहे ती. गाडी राहिली आहे पुढे, दम लागलाय आणि भूक पण लागली आहे.
सांगू शकत नाही.
मॅप लावलेला म्हणून बरं आलं. गाडी अशी वरती आहे म्हणून दाखवली आहे. आता
वरती गावात तेव्हा
<laughs> ती बघा आपली गाडी सापडली. वाट थोडा इथून असं खाली यायचं होतं.
जवळजवळ 2 किलोमीटर चालला पण सांग रिटर्न
<laughs> ऐकलात, जवळजवळ 2 किलोमीटर रिटर्न चाललोय आता. उगाच एकदा वाट चुकली की चुकली. हे बघा जाते वेळी आपण
या रास्ते गेलो.
या रस्त्याने गेलेलो असं.
अभी हमको इधर से जाएंगे.
फायनली बरा वाटला इथे येऊन. हे काठी आहे ती इथेच आम्ही घेतलेली आणि आता परत जागेवरती ठेवतो आहे. काठीची साथ भरपूर भेटली आपल्याला.
चला तर मग भेटू पुढच्या vlog मध्ये. त्या बघ या तुम्ही कधी पण ट्रॅकला जाते वेळी काळजी घ्या. जर कोणतरी रस्ता दाखवणार नसेल तर तुम्ही जाऊ नका, नाहीतर रस्ता चुकला तर खूप वांदे होतात. कारण ते पाण्याची सोय तर आता होईल कुठेतरी, पाणी कुठेतरी पियाल, पण ते नंतर जर वाट भेटणार नाही मग खाणार का असं होतं. चला तर मग जाऊया घरी. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.